माया त्या लवकर चला की बाबा आपल्या बागमध्ये आपण कवाच गेल्या ना होय. इतक्या इतक्या केळ्या आहेत, तर चला लवकर बघू आपण.
मयो, अगं तुला लक्ष तरी असते का? मीच इथे येऊन खुरपीते, नीट करीते.
मयो आत्या काय केळ आले तर. माया आत्या ही केळ का ही खालचं बुडतड काढून टाका किंवा
का ग माय, काय होईल?
ती काय तर म्हणतात की हाला जमत नाही म्हण खालचं बुड.
केळ पोचत नसते तर
हा केळ पोहोचत नसते तर हे काढून टाका की मग काय ह्याला केळ येतात काय?
बाई. काल झाका खेळू खेळू माझ्या हातात दुखायला लागले तर.
माया खालून मला केळ दिसायला लागले तर. अहो आता ही खालचं काढून टाकलं का वरचे केळ आहेत का पोचत असते तर.
मग मला काय माहित नाही का? अगं त्याच्यासाठी तर मी तुला इकडे घेऊन आले की हे काढण्यासाठी.
माया त्या हिथून मोडू का हिथून मोडू मग?
अगं ए भौरंगे, इथून आणि इथून मोडायचं असतंय का? अगं हे शेंडा काढायचा असतंय असतंय फक्त, काही केळी बी मोडून टाकायची, सगळंच टाकायचं का? कशी अशी आहेस ग?
आत्या तुमचा जिभेचा शेंडा आणि ह्या केळाचा शेंडा कसा वळवळ करते ना ती पण तोडून टाकते आता मी.
हे दिसतंय का? ह्याचा कसा लांब सडक आला शेंडा, तसा तुझ्या नाकाचा आणि ह्याचा करकराच कापावं लागतंय बघ शेंडा.
ही माझं नाक आहे बघा, माझ्या नाकाला किती शेंडा हाय. ही कापणं काय सोपं नाही.
मयो माझ्या सारखा.
बघा तुमच्या नाकाला शेंडा आहे का? एका बुक्कीत ते आहे का हाय ती नाक एका चपट होईन की.
अगं तुला इथूनच नाक नाही तर तुला पडून कुठलं नाक आलं ग माय?
हम्म.
हं, खरून हाय ते बी नाक एवढं एवढं हाय, पण तीच फुकवी ती या.
जानू मावशी,
आल्या माय,
आल्या बाई मावशी.
जानू मावशी,
या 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 माय या.
काय झोपा काढायला का काय बगीच्यामध्ये?
आता माय काय कराय तरी लागला माय बगीच्यामध्ये ह्या.
काय नाही माय, या की.
आता माय सुन तर हातच लावायली केळावाला.
माय तुम्ही आमच्या केळ्या चोरून नेतात की मग?
तूच असशील माय सात चुरटी, आम्ही नाव चोरट्या. तुम्हीच आमच्या घरी आलं की चोरीत आव काय बी.
वा, एक तर कधीतरी
आणखी
चोराच्या मनात चालणं म्हणते ती काय चुकीचं नसतं या.
आणि केळाला असा हात लावायला असे काय केळ हात लावले म्हणजे काय दिसणार नाही तर होय आम्हाला ते कचे केळ खा की माय तुम्हीच हाडून हाऊ जरा खाण्याला सुन तर लय हाय माय.
अगं आम्ही हितकाले आणताव रविवारी एवढाली फण्या.
आणत असल.
सडून जातेत आमच्यात आणलेले देखील.
काय केळ तर हाय तर माय उंदराच्या शिपटीवणी हितकुले हितकुले निबरडक. अगं आम्ही असे हितकाले आणताव की मायानो खायला घरी.
ते राहिले माय दुसरी, पण हे घरगुती केळ आहेत की,
हा कुठंही एका फणीला लागला नटायला नटू नटू बाजा केला आणि दीड पैसा नाही वाटणीला आला.
ही झाड ही ती बाजारामध्ये येत असल, ही तर झाडाची आहेत की माय.
हा मग बाजारात बी झाडाचेच तोडून आणताव की.
पण ती डुप्लिकेट असते तर हे
हा आणि
हो.
रिअल हाय.
खरं खरंच आहेत.
मग खायचेच खरं खरं ते आहेत तर.
खा मग कचे.
पिकून कुठे जा की मग.
नाही नाही तुम्हाला लय अप्रूग आहे तर खाकचीच.
बघा कसले भारी केळ आले तर.
हो
माय केळ तर हाय तर, अहो ते खालचं तरी तोडा की, त्याच्याशिवाय वरचे केळ कसे पोचतेल काय? त्या चार फाण्यालाच नटू नटू घ्यायला हवी, खालचं काढायचं कळना झालंय का तुम्हाला? केळाच्या मालकीनी हो.
काढताव की मग.
काढतात की.
का नुसती ताक झाकच करायला रिकामी तोंड वाजवू वाजवू.
हो
आताच अभिमान लागतात. ही कालचा खालचा का काढून टाका की मग हे का वरच्या केळा आहे का पोचत पोचत.
हो चार चार केळ आहे तर ती पोचतेल.
हा
त्याला काय औषध पाणी केलंय का नाही का? नुसत्याच लागला होता त्यांना बघू बघू मलपाय तुम्हीच.
आमच्या केळाला औषध आणि पाण्याची काय तसलं डुप्लिकेट करायची गरजच नाही. सासा सुनावणी ते रिअल केळ ते रिअल.
असेच वाळून गेल्या आणि सासा सुना वाळलेले केळ बी वाळले
असे
अ
तुमचे.
शिपीनं खरडीनं म्हणलं तर अंगाला मास नको कुठं,
मी अगं तुमच्या दोघीला
लय
तसेच केळ बी आहेत.
शिपीन खर्च म्हणलं तर अंगाला मांस नाही राहिलं.
आमच्या नसू द्या, आम्ही वाळून गेला, तुम्ही अशा लय मोठे लट पडला का तुमच्या केळ बी लय असे मोठे लट पडले
मग
काय तर तोंडाची लय वाटा वाटा करू नको, कळलं का नाही? तर शेणामध्ये बुडू बुडू मारीन
हं, मी काय कराय,
नाही मी असे हात बांधून बसन.
आमच्या अजिबात आहे का झाडा नाव ठेवायचं नाही, नाही तर बुक्की थोबा हाय ती पण नाक चपट करून
बांध फिरवी.
अगं चांगलं सांगायले की तुला ती वरचं खालचं तोड म्हणून आणि वरचे
टाकीन.
लय भेट्यात तर.
केळ पोचत्यात म्हणून तर तालानं लागलीच का लगेच ता- बोलायला?
आम्हाला माहित आहे तेवढं आम्हाला माहित आहे, आम्ही शिकल्या सवरलेला हो राहू दे.
मग आता साल झाला असेल की केळ खालचं काढायचं कळना झाले का? शिकलेल्या सवरलेल्या काय गावाला बेल घालायचा का?
काढायचे की आता मग का दम धीर नाही का तुला?
आता काढायचेत की मग.
तुला दमबी नसते माय, अशी कशी आहे की माय?
अहो सांगायले की नीट तुम्हाला लय दमाच्या हाव तर चांगले सडू द्या तिथंच.
बरं माय हाय तुम्हाला दम तर करा,
बघा इथं गुलाबाचे फुलं
हामा धुमाच्या आणि पाहिल्या दमाच्या हाव तुम्ही.
जा माय बघा.
लागली तर इथं मोगऱ्याचं झाड हाय, इथं तिथं इथं आंब्याचा पेरूचं झाड हाय, तिकडं तिकडं लय मोठ्या पेरू लागले तर.
मावशी तुम्हाला आमचा एवढा एवढा पेरू हाय.
हं, हा मोडलं धरा
मावशी दमानं मोडा. मावशी
मावशी मावशी दाखवा
कंबळ हे.
सरक सोड. आमच्या मावशीनं आमच्या केळीची फणी तोडली.
हो
राहू द्या,
दाखवा की एक मिनिट.
धरा.
चला तुम्हाला बाकीचे झाड दाखविते मी.
हो दाखवा चला कुठं कुठं आहे ते.
चला वापस दे मग मला.
बरं
चला अहो चला की माय जरा खाल्ल्या पिल्ल्यावानी.
ये बाय आता माय कुठं तरी नेता ही टाकू द्या तिकडं मला.
मी लय जपून ठेवणार.
हे बघा खाली वाका वाका दिसायलाच काय फुलं.
हा हो दिसायले ते.
माझ्या जांबा तर अर्धेच खाल्लेत पाखराला वरी,
खाल्ले का?
आता बया
ती काय दिसायलाय मला इथून.
कुणी खाल्ली?
कवा तर देत नाही का ग माय बिचाऱ्या.
मावशीनच खाल्ली.
असं बाबा लोकांच्या आत्म्यात घालीत ना म्हणून तिकडं वरी पाखरच
हा
माय मावशीनेच खाल्लेत माय मावशी नाही का पंच आहे माय चुरती कुठलची माय मावशी.
खात येतो. ए पाचट कुणाला म्हणायलीच गे तुला बोलताना काय जिभेला आळा टाकायचा की शान सुरत्या माणसाला काय बोलावं म्हणून.
ए काय जर तोंडाची बघ कारलं
कुठून आली का माय ही पोरगी एक?
हं.
तालाला यायलेले हाय ता म्हण मा पानचट.
बुकीतच नाक फोडेन बिया तर लय
अ, क-
कुठून आली बाई पोरगी? मध्ये मध्ये
ए सुनबाई
सांगताय तुला.
मध्ये मध्ये करायला लागली.
सुनबाई बघ
ए, जा तिकडं.
माय हाय की पण आमच्या झाडाचं फुल टाकलं
आमच्या घरी येऊन एवढं टापल्यानं खाता साऱ्या सणासुदीला आणि एक फुल तोडलं की लागला का?
दचाळलेली आहेत फग.
यो धरती
राहू दे.
काय बसाय माय,
ना.
बघा मावशी, अहो कारले आले न्यायचेत का तुम्हाला कारले?
एवढू नको ग.
हो द्या की.
नका थांबा, लय बारके.
बया आम्हाला बगीच्यात येऊन जांब द्यायच्या तर कारले द्यायली माय.
आहा, अजिबात जामा नाही.
हात लावू नका व. अहो ते पोचत नाही ते.
अहो येत नाही तर.
होय.
बघा बघा, कडू कडू कारलं मावशीला कारलं.
बाय काय ग बसायला वाचला तुमचा मैत्रिणीचा लिहाज शानासूरच्या माणसाला
बघा मावशी,
काय मैत्रिणी असल्या काय टाकून दिलेल्या मैत्रिणी हे.
नुसतं हिडगाळल्यावानी करायचे आता.
नीट बोला मावशी. कारलं बघा, कडू कडू कारलं आणि मावशीला चारलं.
बर बर द्या
ही बघा
आणि सासा सुनाला कुठं तरी नेऊन भारलं
तोडा ती
माय गाय
का पुरलं.
कशी बी काय बोलत आहे की माईच्या तोंडाला आळावळच नाही माय.
भारावं लागतंय ह्यांना कुठं तरी नेऊन त्याच्याशिवाय नाही ना. तुमच्या संगतीला राहून राहून मला बी लागलं की तुमचं वळण यायलंय बोलायला आता.
माय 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 मावशी
द्या इकडं, द्या इकडं.
हम्म तसंच.
माय
मावशी तुम्ही ते आमचं कारलं तोडलं, इकडे द्या, द्या इकडं.
हम्म हो तिकडे.
द्या इकडं, आमची आहे.
आणि आमचं खाताना हो तुमचं आहे हो तिकडे.
माय आमचं
आ?
हा
मावशीनं कारलं तोडलं. आमचं कार
आमचं आमचं खाताना
अगं माय कधीतरी आला चुकून इकडं होता तर.
कधी नाही मिळलं आणि गटकून गिळलं.
ते आमचं कारलं जोडून द्यायचं, मला काय सांगायचं? जोडा ते कारलं तिथं, जोडा.
आमचं कारलं द्या. आमच्या रानामध्ये येऊन नाही का, म्हणजे आमच्या बागेमध्ये येऊन आम्हाला नाही का आमचे कारले तोडतात, कुठे आमचं अं, ते काम आहे केळीचं झाड तोडतात, जाम तोडतात, आंब्याचे का झाड तोडतात.
अगं माय तुझा जाम दातावर तरी हाणलात का ग जाम
मरणाचं द्या की
काय का त्या जांबाचा आम्हाला काळ का गोर नख तरी नदरी कवा.
तोडला म्हणायला?
तिला.
तुम्हीच खाऊन खाऊन झाड सगळं सा- साफ करून
हा
तुम्ही आम्हाला काय जास्त बोलायचं नाही, लय नखरे करू नका
ठेवलंय.
द्या लवकर आमचा.
सास असं ना. हा.
हा का
कुणाचे नखरे काढायलीच काय सासू?
होय मावशी, तुम्ही कमल तोडला बा?
जरा नीट पद्धतीनं बोला जाय की जरा बोलाय काय जरा जिबीला आळा ठेव की असल्यानं तर सून बी तुझी लापट झाली ना. जरा सुनाला बी यावर घाला अशी सासू बोलणार आगाव असली की सुना अशी होती.
ऐ मेंढरावानी केसाचे, तुझी सासू तुझ्या सोबतीला म्हणून
हा
था कडू कडू
माझ्याजवळ जबान चालायला का गं?
माझी सासू काय बोलली का?
मी एवढं बोलतच नाही.
तुम्ही किती बोलायला भोरच?
मरणाचं लागलं की माझ्या हाताला इथं काटे आहेत ते.
मग बर लय
मग काय करू मी लागलं
मग
ही करायला लागलीस
म्हणजे
त्याच्यामुळं नीट बोलावं लागतंय जरा.
माय, हाय का?
व- वडील झाडे माणसाला, शहाण्या माणसाला एवढं बी नुसतं टाकून दिल्यावर बोलायचं.
लय करायला लागली मग तुझ्या सासूना का म्हणून आमचं कारलं तोडलं? आ?
तोडला म्हणून काय झालं? सा- सा- मावशीच्या घरी येऊन हवड्याला खाताव तवा बरं म्हणत ना आम्ही खाताव म्हणून.
काय झालं नाका नरडीला येऊस तर.
ते खायचं वेगळं आहे ना, आमचं कारलं जोडून द्या.
एक कारलं तोडला म्हणून काय असा काय तुमचा जीव काढून घेतला का त्यानं?
कडू कडू कारलं आणि मावशीला आणि तुझ्या सुनाला चारलं.
आणि तुम्हाला तळ्याकडे नेऊन पुरलं
कडू
हम्म तसंच पाहिजे मग.
त्याच्याशी.
तुला पुरलं असं माहिती तुमच्या दोघीला.
तुम्ही आहोत का माझ्या पुरायसारखे? आम्ही नाव तितक्या टाकून दिलेल्या
कशाला आला तो माई तुम्ही बळजुबरीनं?
असं तोंडावर देईन रटा. हा
मावशी मावशी मी
त्याला दाताड काढायला आता दिसायले तर
हा हो हो बर.
तुम्हाला गुन्हा सांगायला लागले बर का.
बंद करा.
मावशी लय नखरे करू नका, लय
का हा
आमचं क- कारलं आहे का जिथं आहे तिथं लावून द्यायचं गपचूप.
ऐकून घेतलंय, लय दिवस झालं.
कुणाला म्हणतेस ग नखरे करू नका लय?
कुणाला नखरे म्हणते करणं?
अगं माझ्या सासू आहेस की जरा म्हातारी कोतारी अशा तुझे मान अशी अशी करीत असेल ना जरा नीट बोलत जाय ना पद्धतीनं.
जरा बोलण्याची हात सोडू
अशी अशी नाही माझी
हा नखरे
नको म्हणा.
मान करायला लागली.
बिकरे काढायली माय माणसाचे.
हा जरा नीट बोल जरा.
कशाला तुम्हाला आळ्या बोलावं? अशी सून आगाव हाय म्हणता सासू
बरं मावशी
हा
सासू आगाव हाय म्हणता सून बी अशी करते.
लय तसं वळवळ करू नका, ती बरोबर आमचं कारलं जोडून द्या, नाहीतर बघाच मग.
हा
नाही जोडणं होत काय करायचंय?
नाही जोडणं होत काय करायचंय करा जागडे जा.
कारलं द्या.
काय म्हणली? नाही
का
नाही होत.
जोडणं होत वय.
कुणी तुमच्या बापानं जोडलं होतं का तोडलेलं कारलं?
गेलीस का माझ्या माय बापा का? तुम्हाला माझ्या माय बापा का जाण्याशिवाय दुसरं काहीच नाही का?
हो तिकडे.
माय बापा
एक कारला घेतलं नाही तर झटाय लागल्या दोघी दोघी कोण.
या आता तुम्ही घरला. ह्याला आमंत्रण सांगायचं नाही.
बरे व माझ्या सासूला हिनी
कैदास नेला आता सांगितच नाही कशाला.
सांगत आहो तुम्हाला आता.
हो हो
आले की
कशाला आले असेल की
मावशे
आता सकाळ सकाळ.
माहित.
पांढरं तोंड यायला.
ओ लय काय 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 इथं करू नका. आमचं आमचं कारलं त्या लाख रस्त्याला तुम्ही.
का तुझ्या बापानं जोडलं होतं का कारलं तोडलेलं? कारलं जोडल्या जोडूनच माग असं ज्ञान शिकवलं का तुमच्या माय बापानं?
अजिबात बाबाकडे जायचं नाही. तुझ्या बापाकडे गेल्यावर हे का तुझ्या बाबाकडे गेल्यावर लय मुळं मुळं रडतेत की.
असं माणसाला कुदाट भांडायचं?
आता
हा?
माझ्या बापानं असं कुदाट भा शिकविलं नाही बोलायचं आणि वागायचं. तुम्हा दोघीला जसं शिकविलेलं आहे तसं. आता कोणीतरी कारलं असं तर कारल्याचं झाडाचं कारलं तोडलेलं कोणी भरून मागल का?
एखाद्या माणसाचा खायला घेतलंय घेऊ पारत्या माय.
हा हावड्याला
हा
तुम्हाला मी नीट तुम्हाला मी नीट गुन्हा तोडून द्यायला
येऊन खाताव की नरडीला येऊस तर
आम्ही देतो ना तुम्हाला
होते ना.
काय देताव तुम्ही?
तुमच्या हातानंच घ्यायचं होतं का मी?
आमचा आमचं आमचं कारलं ते जोडून लय नखरे करू नका.
तुमच्या घरात बघा आहे का तुम्हाला खायला चटणी बिटणी?
अगं
कधीतरी असं आलंय कारलं ते पण तोडून लिहायला लागला भाजीला करायची होती तर.
अगं आम्ही चटणी खाऊ या नुसतं पाणी पिऊन राहू, तुला काय करायचंय ग?
मग काय बोलायला थोडं
हा
मग काय का मटमटा करायचंय?
तुम्हाला हाय ना, तुम्ही खा तुम्ही बसा, आमचं आमचं कारलं जोडून द्या.
बरं दिलं
नाही जोडणं होत. काय म्हणणं आहे?
का नाही जोडून? का तोडलं?
नाही जोडणं होत.
का तोडलं?
जाऊ घे काय ह्याच्या कशी
बोला बरं माणसं, तू
बाई
खायचा ह्या सासा सोना.
बोलव माणसं. कोणी झा हे कारल्याचं हे तोडलेलं कारलं तोडलेलं कोणी जोडून दिलंय का मला सांग ह्या देशामध्ये. तू इकडं आण, मग तुला जोडून देता आम्ही सासा सुद्धा.
कुणी नाही जोडून दिले? आ, पहिली बार की आम्ही जोडून द्या सांगला, द्या जोडून.
आमच्या फुलं तोडते तर आमचा रंग जाळून टाका की मग तुम्ही.
आम्ही तू जोडीत नाही. हा, काय करायचंय तुला?
निघा की मग तुम्ही बाहेर.
बाहेर निघा तुम्ही, निघा.
आम्ही का बाहेर निघावं?
तर जाळून टाकताव ना आम्ही, लावताव
काय माहित माय असल्या कसल्या आहेत माय रगील.
तुमचं तुमचं वळण लागलंय तुमच्या संगतीला सोबतीला राहून.
तुमच्या वणीच. तुमचीच सावली पडेल. तुमचंच वळण लागलंय.
आम्ही नव्हतो
संगतीनं सोबन चल जाऊ दोघ, संगत गुण का सोबत गुण
मग कशाला
असू द्या
ह्यालाच म्हणतात.
म्हणता? हा
काय असल्या ते असू द्या.
हं.
कशाला म्हणता आम्हाला नाही तुमचे वळण तसले बेकार.
तुमचेच लागले तर.
आमचे आंबे आहेत, आमचे पेरू आहेत, आमचे घंटीचे फुलं आहेत, आमचे कारले आहेत,
हम्म
आमच्या चिकचिक आहे
चिकू आहेत, फुलं आहेत. आता जर तुम्ही हात लावलं ग माय तर बघाच मग उरपाट कच करून तुम्हाला खात असते.
हम्म कसं होईल बरं?
लाईट असता ग तुम्हाला कोण भ्यायलाय ग? हवडाला मट खाऊन येता तेव्हा आम्ही काय तुम्हाला असंच बोलताव का?
खाली मुंडकान वरी पाय धरू धरू गर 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 खाली आपटे धुन आपटे आणि
माका नरडीला खाऊन येताव माय.
अगं माया एका हाताच्या बी नावत की दोघी जणी धरलं दोघीची झिंजीला झिंजी गाठ मारून
आपटे ते मग.
बाई
आपटीलं तर नुसते हाडकच आहे की तुमच्यात मास तर कुठं आहे का? नुसतं खट खट वाजन रस्त्यावर आदळलं ते रस्ता फुटन पण तुम्हाला काय व्हायचं नाही. असलं तर आहो दोघी कोण दोघी लागला ना कुठं बोलाय
तिकडं कारलं आलंय त्या मावशीला सांगू नको.
हो हो कोणी घ्यायलंय ग हांग्याचं खाऊन आणि मेंग्याच्या लग्नाला जाऊन
मग कशाला घेतलंय? द्या की इकडं.
घेतलंय आता एवढंच. हो, तुला देईन तोंडावर रटा तुझ्या.
सारखं आई एक जाम काढते मी बी.
बरं मावशी
काढ बघ कुठं आहे. किती लाकूड आहे
तू इकडे इकडे बाजूला.
काय आहे ते? सडा नकरात करीत आता मर्दाचे येऊ खात्यात आणि लाग एका जांबाला जाऊ दे ना माय मोहरी हाडोळणी कुठल्या.
तिकडं हो तिकडं हो नाटक दाख.
ए हो इकडे इकडं होऊन इकडं होत लागली माय करायला तालानं.
मरणाचं लागलं माझ्या पोटाला.
काय?
तिला काय
काय आलं?
धोत्र्याचं फुल.
दसऱ्याचा पोर आले फुल दसऱ्याचा.
नाही नाही, ते ह्याचं फुलं असेल.
कशाचं?
आता तिचा बाई तोडलं तुझ्या आहे का आ, काय म्हणजे
तुम्हाला काय लेट करंट आहे का?
खैरच नाही
शॉक बिक बसलेला आहे कुठं?
तुला खायलाच मग काय कचा कच कच्चा.
इकडे.
घंट्यात असन घंट्यात तसं नेमकं तुमचं काय तरी चालतंय माय.
अगं सुन बाई, तुला एक सांगू का?
गडीत बुधन चिंदीत उद.
अगं आपल्या रानामधून जाऊन ह्या मुगाच्या शेंगा घेऊन येते.
चिंदित उद बया काय तुझ्या जीवाला पटत आहे ग?
अगं सरी ए ए ए बहुरंगी, अगं सरी शिवरा भिवरा पिकली की सऱ्या
कुणाची
माय थांब,
दुडव्यातली
कुणाची
मी काहीतरी बघितलंय, मी काहीतरी बघितलंय कुठेतरी कोणत्या राना रानामध्ये असलं चालतं.
तुमच्या छित आहे का एकटीच्यात? अगं हे बर्म कंबळ आहे ग, ह्या बर्म कंबळाला फुलं आले असतील.
हो माय तिकडं.
ना आला चालीच.
बाई?
हा ती काय खाली आले तर.
बया आमचं बर्म कमळ आलं ग. बघ.
ए हात लाव नाही.
मी कोणत्या तुझ्या हाला बघितलंय असलं सेम टू आलत.
आई जांभळे आलेत पण लय शेंड्याला हाय तर वय.
हा
अगं नाही काढता येत, नको तिला वाढू.
काय माझ्या नादाला लागू नका माय सासूबाई, मी बी मावशीची सुनबाई हाय.
बस तू एकच जाम एकच पेरू काढून दाखव. एकच
माझी ऐ ऐ
लाकूड आहे तर काढ
लाकूड लाकूड म्हणा, लाकूड हो तिकडे, लाकूड म्हणा.
काय मावशी किती हलका धावत होतो तुम्ही.
काढत्या ना त्या इस्कीनं काढत्या.
मला लागायलंय ग.
सोड ए, सोड सोड लवकर. हा पुन्हा
काय बलूरनी आहे का ग माझ्या
सोड का लवकर.
दारातून देखील वागायचं, पुन्हा वागू द्यायची नाही. दारातून वागायचं असेल ना
हा लय नाटक करू नको.
बरं आम्ही दारातून फक्त पेरू तोडू नको.
सोड.
सोड बरं सर
अरे हो तिकडे
अहो सोडा की माय सासूबाई, काहीतरी रगील हाऊत माय हुलग्यावनी.
आमची ईस सोड, आमची ईस सोड.
लागलं गे,
सोडा की काल झोके खेळून हात हुळहुळ झाले असतील की लाकडाला बी काय झोंबायला आजू ताकद देऊन.
आ!
लागलं.
अगं सर की मै बाजूला तिकडे
अगं माय घरी येऊन लय चवीचं खातीच की.
अरे लागलं माझ्या हाताला.
ह्याला आता कशाला सांगाय तुम्ही माय सात हलकत
किती हलका ठरलं तुम्ही दोघी जण.
बघा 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 कशी फोड आलेत हाताला.
गय येऊ परते काय करायचंय आम्हाला.
अहो तिकडे चालला की मग त्या या पुया बाईला काय करावं, काय माझ्या मागा डोकं पुढं काय मी रस्त्याला जाऊन
तुमचं काय लागलंय का ह्याला दोघीला काठीनं बघू का काय एवढं त्यात का माझ्या माणसाला काय खायला घ्यायला तर?
चांगलं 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 घे, एक एकीच्या बरगडात घाल बरं जरा.
हा
हा
हिवळायला तरच माहित आला ना माणूस एक पेरू काढीना झाले कुठलं तर.
जा काढ जा आता येऊ दे बरं त्यानं.
तुझ्या काय तुझी काय आहे का मुरडा टाकीन.
कुठे कायची जा पायदा होऊ एकदा माझ्या वस्तूला मोडाय.
का नाटक करायला लागली या.
कोण नाटक करतोय?
आता तुम्ही जा बरं तिकडं किती तुमच्या.
हा ना हा ना हा ना हा ना.
हो इकडे इकडं हो,
मावशा
हो इकडे इकडं हो. जाशील का तिच्याकडे? जा काढ पिरू, ती कशा येतात ती मला बघू दे आता त्यायचं.
माय मावशी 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 पेरू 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 मावशी
हा
माई हाव
काटकाना तुमचं डोस का सडकी ते आता नुसतं तुम्ही तिकडे जा.
मावशी मावशी पाया पडता ना मावशी मावशी.
हा
अ, अ, अ. कसं आहे? अ, अ.
हा
अ, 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 अ.
हा
लिंब नाही तर पेरू लागले अजून दुसऱ्या झाडाला.
कोण्या?
टंगडत टंगट टंगरट टंगट. माझा नाद खोळा हाय माय.
कसं वाटत?
हा तुम्हाला
तुम्हाला काय मी आहे का साधी फुली वाटली काय?
हातच जाय नाही.
आता तू
अहो मावशी पडला.
ए, काढ ग ह्या आईतला काढ पिरू काढ बरं. ती काय करते ती बघू. ती लिंब बी काय आहे तर ती घे तोडून.
अ, तिला उचलू उचलू हाणी.
आहे त्या तिथं आणि तिथं जाऊ दे.
ओय, ओय, ओय.
त्या काय करत्या ती बघायला आणि ती तिथं आहे.
अगं ते काय?
आय अगं माय माय माय, कधीतरी पेरू आले तर ते पण नशिबाला खाऊ देत नाहीत माय
मावशी मावशी
हा
मावशी.
एवढं आमचं तोडायला लागला, लक्षात ठेवा फक्त लक्षात.
हा बरं बरं बरं
बाबा तुमच्या घरचे भांडे चोरून
मग मावशी मला लय छान झाड वाटायला लागले.
बघायला काय करताल ते. हा चल हो इकडं मग छान वाटायला लागले तर
आमचाच हाय बाग, राहू द्या.
अगं नाही वाटा वाटा करतात हे कुठल्या कामाचं लक्ष नाही ना कशाचं नाही.
असेल तुझ्या. हो तुम्ही लय कामाच्या बादरीनी
मग
अगं लय चोरटे आहे त्या.
थांबा बाई, लाकूड मोठं आणते मी भरून.
अगं माय सोपं नव, सासू सुनाचे पेरू आहे ती सासू सुनाचे.
काढू काय? अरे काढू का?
अगं तुम्ही किती बी झटले तरी किती बी काय जरी
नगर राहू दे. कुठं त्याला पेरू बी नाही
ही काय मावशी
केलं तरी
सासा सुनाचे पेरू हायत काय ती काय असे तुमच्या म्हणजे बुरकुंड्यात आहेत ती झाड मोठं वरी
अगं
की माझ्या पेरूला
लांब गेलं.
किती बी झटलं किती बी काय जरी केलं ना तुम्ही तुम्हाला एक पेरू निघत ना, फक्त ते सासू सुनाला पेरू निघतात.
कुणी हात लावू नका. मग तुम्ही किती पण हलवा झुलवी करा
सासू सुनाचे पेरू आहेत ते,
तुम्ही जा गावात बेल
नाही तर मकाच्या
तरी ती
माराय.
उरकुंडावानी सासा सोना एवढ्या एवढ्या आणि ती
तुम्हाला निघतच नाही.
पण पेरू मोठे आहेत ना आमच्याहून.
जा जांबाचं झाड आबाळाचा मुका घेत या कुठं कुठं.
घेऊ द्या, काय गरज आहे पण तुमच्या हाताला यायलाय का?
जा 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 घरी घरी जा घरी जा, लेकरू रडायला.
हो
जा लवकर, जा घरी, घरी जा लवकर,
जा घरी घरी जा.
कुठं लवकर जातात.
बसा आता घेतलं एक कारलं बाद झालं बसा.
लय हांडी घ्यायचे ग या सासू सुना,
लय हलकट आहेत माय.
अवा ते तुमचं घेतलेलं कार्य देखील आम्हाला वकू वकू काढावं
त्याच्यामुळं
सासा सुरा चुरटी कुटलची माय.
लागल.
एक शब्द ध्यानात
अगं कुणाला म्हणतेस काय चोरटी? कुणाला म्हणतेस काय? आ चोर चोर साऱ्या गावाचं खाऊ खाऊ वाळून चालल्यात आणि म्हण सासा सुना चोरट्या. अगं तुझ्या डोळ्यासमोर धड देखत घेतलं की लिंबू फुल्यावाली डोळे आहेत तुझ्या, काढून दाखव तुला
जा तिकडे.
जा तिकडे.
कारला कधी घेतलाय ती.
बघ
नखऱ्यानं बोलायलीच माय.
शानपणे, हा शानपण दाखवू नको.
माय त्या मावशीचं तर त्या मावशीचे तर एकच गाणे.
ए वाळकुंजे भलती तालालाच यायली माय वरची वर.
जा बा घरी, काय कारलं ना असलं तर बघ.
एक शब्द ध्यानात ठेव,
नाही तू येऊन करतेस का माझ्या घरचं काम धंदा?
एक शब्द ध्यानात ठेव. कारले नेलंय तुम्हाला बरोबर उलटे होत.
हो दे, तू तशीच वाळून जाय खाऊन खाऊन.
अगं तुम्हाला आमचं बघितलं एक सुद्धा पचायचं नाही. जवळ की आम्ही देताल ना तेव्हाच तुम्ही सुखाने खाताल, कळलं का?
या या की तुम्ही बी आमच्या घरी, मग आम्ही तुम्हाला चांगलं पचवित आहो.
अ,
उलटीच उलटी संडासाच्या
चहा तरी
आमच्या रानामधला येऊन आमचं सगळं खाऊन जातात.
खाण्यामध्ये औषध टाकून देते तुम्हाला हगवण लागायली. हो आता बघत राहा.
लय हांडकी आहे का?
बघा तुम्हाला उलट्या संडास कसे होत आता.
हो दे हो दे.
चुरटी कुटलची माय.